आज वंचित बहुजन आघाडीमध्ये ठाण्याचे उमेदवार हे पूर्ण ताकदीने उभे आहेत. आज कचऱ्याचा प्रश्न घेऊन, पाण्याचा प्रश्न घेऊन, आरोग्याचा प्रश्न आणि शिक्षणाचा प्रश्न या चार महत्वाच्या मुद्दे घेऊन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे प्रचार करताना दिसतात. आणि त्यांनी जे लोकांचे मुद्दे मांडले, त्यांनी जे लोकांचे प्रश्न उपस्थित केलेत, ते लोकांपर्यंत पोहोचलेत आणि लोक त्याच्यावरती खूप चांगला रिस्पॉन्स देऊन प्रतिक्रिया देताना दिसत आहेत आणि याच्यामुळे लोकांचा वंचितकडे वाढलेला कल दिसतोय. याच परिस्थितीमध्ये वंचितचा जेव्हा प्रचार चालू होता तेव्हा इकडे शिवसेनेच्या गावगुंडांनी वंचितच्या प्रचार रॅलीवरती हल्ला करायचा प्रयत्न केला, आमच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या फोडल्या आणि तसेच प्रचाराच्या रिक्षावरचे बॅनर फाडून रिक्षा सुद्धा फोडायचा प्रयत्न केला होता. बघतो, कारण जेव्हा बिनविरोध कोणतरी निवडून येतं तेव्हा तिकडे अर्थ हा होतो की तिकडे निवडणूक झाली नाही. निवडणूक झाली नाही म्हणजे लोकांनी मतदान केलं नाही आणि त्यांच्याकडनं मतदानाचा अधिकार हा हिनावून घेतलेला आहे. आणि जे निवडून आले त्यांना लोकप्रतिनिधी जरी म्हणत असले तरी त्यांना लोकांनी निवडून नाही दिलं असेल तर त्यांना आपण लोकप्रतिनिधी असं खऱ्या अर्थाने मानू शकतो का? आणि म्हणून मी मानतो की जर एक माणूस एक लोकप्रतिनिधी म्हणून बिनविरोध निवडून जात असेल विदाऊट इलेक्शन्स, तर ती डेमोक्रेसीसाठी, लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी एक धोक्याची घंटा आहे. जिथे माघार घेतली तिथे पहिले आम्ही इन्व्हेस्टिगेशन करू, कारवाई करू आणि त्यांना शोकॉज नोटीस तिकडे नक्कीच पाठवू. आणि दुसऱ्या बाजूला जिकडे ज्यांच्या ज्या उमेदवारांचे फॉर्म रद्द झाले किंवा अवैध ठरले त्या त्या लोकांची प्रशिक्षण घ्यायची गरज आहे, हे सुद्धा समोर येतं. कारण आम्हाला सत्ताधाऱ्यांची बी टीम म्हटलं गेलं होतं, म्हणून आम्ही सत्ताधारीच आम्हाला बी टीम म्हणतील का, तर बिलकुल नाही. म्हणून तुमचा प्रश्न चुकीचा आहे. ईव्हीएम संदर्भात बाळासाहेब आंबेडकरांनी हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये धाव घेतली होती, तिकडे त्यांची याचिका दाखल आहे. आम्ही विरोधी पक्षांना तेव्हाही आपल्या एक विनंती केली होती की आम्हाला तुमच्याकडे असलेला डेटा सेट द्या, तुम्ही जर तुमचा डेटा सेट दिला तर आमची हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये मांडणी आणि बाजू अजून स्ट्रॉंग होते. विरोधी पक्षांनी तो डेटा त्यांचा का शेअर केला नाही हा त्यांना जाऊन विचारा. मी नक्की सांगतो, बीजेपी आणि त्यांच्या मित्र पक्षांबरोबर कधीही जाणार नाही.
तर उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले का त्यांच्या बरोबर जाणार?
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले असले तर त्यांचे 5-6 नगरसेवक तरी निवडून देत, मग पुढचं बोलू.
ठीक आहे.